काल जो, चा चा जो ला ला काश्मीर मध्ये बैलगाम इथं भारतीय पर्यटकांवर ज्या पद्धतीचा पाकिस्तानच्याकडून जो दहशतवादी भ्याड हल्ला झाला आणि तो भ्याड हल्ला करत असताना त्या प्रत्येक नागरिकाला त्याचा धर्म विचारला गेला आणि त्यानंतर त्याला गोळ्या घातल्या गेल्या ही सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आज पाकिस्तानने आपल्या भारतामधल्या काश्मीर इथं केलेली आहे काश्मीर ज्याला आपण आपल्या भारताचं मुकुट समजतो तिथं होत असलेलं हे पर्यटन हे मुद्दामून तिथं जाणून बुजून या पर्यटनाला अडचण करता हे मोठा घात केलेला आहे आणि त्या घटनेचा निषेध करण्याकरता कोणतेही शब्द पुरत नाहीत इतका निषेध आपण पाकिस्तानचा करतोय पण पाकिस्तानला आवर्जून लक्षात ठेवलं पाहिजे हा काय नव्वदचा भारत नाही आहे आज बदललेला भारत आहे आज नरेंद्र मोदी साहेब असतील आमचे अमित शाह असतील महाराष्ट्रामध्ये आमचे तरी सांगितलं की या सगळ्या गोष्टीचा एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की ईट का जबाब पत्तर हिंदूंना सैनिक असतील ते पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांचे जे, जे काही दहशतवादीचे अड्डे असतील ते हुडकून हुडकून त्यांना संपवण्याचं काम आज नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये व्हायला पाहिजे ही भारतीयाची अपेक्षा आहे कारण हा हल्ला जो झालाय ते त्याचा निषेध पूर्ण देशामध्ये दे होत असताना प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या घरातलं कुणीतरी मेलं आहे माझ्या घरातल्या लोकांना कुणा जरी अपघात घडलाय अशा पद्धतीच्या भावना देशवासियांच्या आहेत त्यांनी आज जरी सत्तावीस लोकांना मारला असेल तर पूर्ण देश या सगळ्या घटनेनं आहे पाकिस्तानला सुद्धा आपण आपली ताकद दाखवलेली आहे पण आज मी एक शिवसैनिक म्हणून नरेंद्र मोदी साहेबांना अमित शहाना खऱ्या अर्थानं आव्हान करतो की आता खऱ्या अर्थानं पाकिस्तानवर आपण घरात घुसून त्यांना मारण्याची वेळ आज आपल्याला आलेली आहे आणि तेवढा सक्षम आपला भारत आहे आणि त्यांनी आता ते दाखवण्याची गरज आलेली आहे खास करून मला काल मग आता काही आंदोलन झाले त्याच्यामध्ये काही लोकांनी त्याच्यामध्ये राजकारण बोलण्याचा विषय केला उघडाडाच्या काही लोकांनी आत्ता सांगितलं की ह्याच्यामध्ये देशातल्या रा काही जे इलेक्शन आले डोळ्यासमोर ठरवून त्यांनी काही गोष्टी केलेल्या आहेत मी खास करून त्यांचाही निषेध करतो देशावर एवढं मोठं संकट आलं असताना अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करणं ही सुद्धा खूप लाजीरवाणी गोष्ट आहे कुठं राजकारण करायला पाहिजे कुठं नाही देशाच्या पाठीमागं उभं राहत असताना सगळ्यांनी एकपणे एक खंबीर उभं राहणं गरजेचं असताना त्याच्यामध्ये वेगवेगळी धुपी तयार करण्याचं काम हे जाणून बुजून होत आहे नव्वदच्या लक्षात या पद्धतीचे हल्ले या देशावर होत होते पर्यटकांना मारलं जात होतं पण त्याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम हा देशभर बार भांडण लावण्याचं काम सुद्धा पाकिस्ताननी ठरवून करण्याचं काम केलेलं आहे पण हे संपूर्ण देशवासीय आम्ही एक आहोत आणि ही सगळा लढा आम्ही सगळे मिळून या पाकिस्तानच्या विरोधात लढण्याकरता सक्षम आहोत हा मेसेज नरेंद्र मोदी साहेबांनी आणि अमित शहा साहेबांनी त्यांना देणं ही काळाची गरज आहे या घटनेचा कुठल्याही शब्दात निषेध करावा तेवढा निषेध आहे